सोलर द्यायचा, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी.
हा व्हिडिओ आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा. कधीचा तर बुधवारचा, म्हणजे आजचाच. कुठला तर नागपूरमधील पत्रकार परिषदेतला. याच परिषदेत फडणवीसांनी मोफत सोलरबद्दल महत्त्वाची घोषणा केली. तर लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरचा हप्ता जमा करण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं. मग मोफत सोलर कुणाला मिळणार आणि लाडकी बहिणीचा हप्ता किती महिलांच्या खात्यावर जमा झाला याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. तर केंद्र सरकारच्या PM आवास योजनेसोबतच राज्य सरकार पुरस्कृत योजनेतून घर बांधल्यास संबंधित कुटुंबाला सौर ऊर्जा देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेतला जाईल, असे संकेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी दिलेत. म्हणजे एक प्रकारे घोषणाच केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस बुधवारी म्हणजेच 25 डिसेंबर रोजी नागपूर येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी त्यांनी सिंचन प्रकल्प, घरकुल योजना आदी मुद्द्यांवर भाष्य केलं. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, प्रधानमंत्री आवास योजना, जनमन आवास योजना, शबरी आवास योजना वा रमाई आवास योजना असो वा इतरही आवास योजना असतील राज्य सरकारच्या, आता या सगळ्या योजनांमधून जी घरं तयार होतील त्या घरांना सोलर द्यायचा आहे, जेणेकरून त्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना विजेचं बिल येऊच नये, त्यांना मोफत वीज मिळावी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न पुढील काळात असणार आहे, असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं आहे.
की काही अटी अशा होत्या की ज्याच्यामुळे गावातला गरीब हा काही प्रमाणात 10% हा त्या अटी शर्तींमुळे कुठेतरी अडकलेला आहे. त्या सगळ्या अटी शर्ती केंद्र सरकारने आता रद्दबादल केलेल्या आहेत आणि म्हणून आता अजून एकदा रजिस्ट्रेशन करून एक फायनल रजिस्ट्रेशन आम्ही करू आणि पुढच्या 5 वर्षामध्ये या सगळ्या लोकांना त्यांचं हक्काचं घर आम्ही देऊ. आणि हे करत असताना आमचा प्रयत्न आहे की प्रधानमंत्री आवास योजना असो, मोदी आवास योजना असो, जनमन आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, आता या सगळ्या योजनांमध्ये जी घरं होतील या सगळ्या घरांना सोलर द्यायचा, जेणेकरून त्या घरामध्ये राहायला जाणारे जे आहेत त्यांना विजेचं बिलच येऊ नये, त्यांना मोफत वीज मिळावी, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न हा या पुढच्या काळामध्ये असणार आहे.
केंद्र सरकारच्या योजनांसोबतच राज्य सरकार रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, धनगर आवास योजना आदी योजना राज्य सरकार राबवतं. या योजनांसाठी निधीही राज्य सरकारकडून दिला जातो. याच योजनांच्या माध्यमातून बेघर कुटुंबांना घर दिलं जातं. या घरांमध्ये आता सौर ऊर्जा देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करणार आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या योजनेतील 13 पैकी म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना जी योजना आहे यामधील 13 पैकी 3 अटी शिथिल केल्यात आणि त्याची घोषणा सोमवारी केली आहे. आता या योजनेतून 2 हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल आणि ती शेती सिंचनाखाली असेल तरी या योजनेत संबंधित शेतकरी पात्र ठरणार आहेत. तसेच 5 एकर म्हणजेच 2 हेक्टर कोरडवाहू जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना PM आवास योजनेतून घरकुल देण्यात येणार आहे. तर ज्यांच्याकडे फ्रीज आहे, लँडलाईन फोन आहे, दुचाकी आहे अशा कुटुंबांनाही यापुढे या योजनेतून लाभ दिला जाणार असल्याची घोषणा चव्हाण यांनी सोमवारी केली. मात्र या योजनेतून देण्यात येणाऱ्या लाभात पारदर्शकता नाहीये. तसंच शहरी आणि ग्रामीण भागातील योजनेच्या रकमेतील फरक अधिक असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं या योजनेची अंमलबजावणी करताना पारदर्शक पद्धतीने करावी अशी मागणी ही नागरिकांकडून केली जाते. आजच्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाचं अपडेट सुद्धा दिलंय. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू करण्यात आल्याचं फडणवीस म्हणाले.
हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल.
राज्य सरकारनं लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता वाटपास सुरुवात केली असून राज्यातील ज्या महिलांना जुलैपासून एकही हप्ता मिळाला नाही अशा नव्यानं पात्र ठरलेल्या 12,87,000 लाभार्थ्यांच्या खात्यात डिसेंबरपर्यंतची रक्कम जमा करण्यात आली आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर उर्वरित लाभार्थी महिलांना येत्या 1-2 दिवसात रक्कम जमा करण्यात येईल असंही मंत्री तटकरे यांनी सांगितलंय. या योजनेसाठी सुरुवातीला 2 कोटी 63 लाख महिलांनी अर्ज केले, त्यापैकी मात्र 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले, तर 12,87,000 महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक करण्यात आलेले नव्हते, त्यामुळे या महिलांना लाभ मिळाला नव्हता. लाडकी बहीण योजनेनं महायुतीला पुन्हा सत्तेचं दार खुलं करून दिलं, त्यामुळे या योजनेवरून सुरुवातीला आरोप प्रत्यारोप सुद्धा झडत होते. परंतु राज्य सरकारनं या योजनेचा डिसेंबरचा हप्ता वाटपास मंगळपासून सुरुवात केली आहे. राज्यातील 2 कोटी 34 लाख महिला लाडकी बहीण योजनेस पात्र आहेत. राज्य सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या योजनेची सुरुवात केली. या योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्यात आले. निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पूर्वीच या योजनेचे नोव्हेंबरपर्यंतचे हप्ते जमा करण्यात आले होते. अलीकडेच विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. विधिमंडळाचं अधिवेशन संपताच रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होईल अशी माहिती त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली होती. तर हे होते आजचे महत्त्वाचे दोन अपडेट. तुम्हाला काय वाटतंय या दोन्ही योजनांबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्याच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.